निपुण भारत अभियान इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या माता पालकांच्या गटाची पुनर्बांधणी करण्याचे आदेश शिक्षण खात्याने दिलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण माता पालक गट पुनर्बांधणी कशी करावी याचा प्रात्यक्षिक व्हिडिओ बघणार आहोत. सर्वप्रथम माता पुनर्बांधणी लिंकवर क्लिक करूया. ही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. त्यानंतर आपल्याला डायस कोड, गव्हर्नमेंट टीचर आणि प्रथम मेंबर हे दोन ऑप्शन दिसतील. यामध्ये युडायस कोड गव्हर्नमेंट टीचर यावरती क्लिक करून आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड यामध्ये फिल करायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. यानंतर लीप आणि मदर ग्रुप्स हे दोन ऑप्शन दिसतील. यामध्ये मदर ग्रुप्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मदर ग्रुप्स रिकन्स्ट्रक्ट करण्याचे ऑप्शन येतील. प्लसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला मदर ग्रुप्स तयार करण्यासाठी पाहिजे ती इन्फॉर्मेशन यामध्ये फिलअप करायची आहे. जसे की नेम ऑफ टीचर, जे टीचर मदर ग्रुप हँडल करत आहे त्यांचे नाव, त्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला इथे फिल करायचा आहे. मी तो करतो आहे मित्रांनो. यानंतर डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, क्लस्टर आणि स्कूल ही माहिती ऑटोमॅटिकली आपल्याला शो होईल. त्यानंतर आपण total mothers group in school, आपल्या शाळेमध्ये माता गट किती आहेत, सहाचा एक गट याप्रमाणे आपण करत असतो. माझ्या शाळेमध्ये सात गट असल्यामुळं मी सात टाकलेला आहे. त्यानंतर या सात गटमध्ये म्हणजे एकूण गटामध्ये किती मदर्स आपल्या सहभागी आहे ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर किती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला किती मदर जॉईन झालेले आहे हे टाकायचं आहे. ही झाली आपल्या टोटल माहिती. आणि मित्रांनो, यानंतर आपल्याला वैयक्तिक प्रत्येक गटाची माहिती फिलअप करायची आहे. जसे नेम ऑफ ग्रुप, जसे मी सावित्रीबाई फुले हे गटाचं नाव ठेवलेलं आहे मित्रांनो, इथे आपल्याला ग्रुपचं नाव फिल करायचं आहे. त्यानंतर name of the leader mother, सहाच्या ग्रुपमधील ज्या माता लीडर माता आहे त्यांचं नाव आपल्याला इथे फिलअप करायचं आहे. माझ्या शाळेतील पहिल्या गटाच्या म्हणजे सावित्रीबाई फुले या गटाच्या लीडर माता ज्या आहे त्यांचं नाव मी इथे फिलअप करतो आहे. त्यानंतर लीडर माता यांचा mobile number, contact number fill up करतो आहे. यानंतर टोटल बॉईज त्या ग्रुपमधील total girls, total boys and girls standard first, total boys and girl standard second and total boys and girl standard third ही माहिती आपल्याला फिल करायची आहे. मला येणाऱ्या माहितीला सहमती द्यायची आहे आणि माहिती सबमिट केली की आपला पहिला ग्रुप मित्रांनो क्रिएट झाला. दुसरा ग्रुप तयार करण्याकरता आपल्याला दिसणाऱ्या प्लस चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि सेम प्रोसिजरने आपल्याला दुसरा ग्रुपसुद्धा क्रिएट करायचा. मित्रांनो, ही आपण बघितली माहिती माता गट रिकन्स्ट्रक्शन पुनर्बांधणी संदर्भातली. खूप खूप धन्यवाद.